नमस्कार, मायलेकी मराठी recipe मध्ये सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. आपण आज बघणार आहोत अद्रक आणि लिंबूचं मिक्स चहा. चला तर recipe ला सुरुवात करूया.
सर्वात आधी एक खलबत्ता घ्यायचा, 2 आल्याचे तुकडे टाकायचे, आलं असं ठेसून घ्यायचं. चहाच्या भांड्यामध्ये 1 कप पाणी टाकायचं, बारीक कुटून घेतलेलं आलं टाकायचं, अगदी चिमूटभर मीठ टाकायचं, मिक्स करून घ्यायचं. पाण्याला छान उकळी आणायची. पाण्याला छान उकळी आली, 1 चमचा चहा पावडर टाकून घ्यायची. छान असं मिक्स करून घ्यायचं. 2 ते 3 मिनिट छान उकळू द्यायचं. चहाला छान उकळी आली, गॅस बंद करायचा, झाकण ठेवून घ्यायचं. 2 मिनिटांनंतर झाकण काढून घ्यायचं, मिक्स करून घ्यायचं. चहा गाळणीने गाळून घ्यायची. अर्धा लिंबू घ्यायचा, चहामध्ये लिंबाचा रस टाकून घ्यायचा. मिक्स करून घ्यायचं. कपामध्ये 0.75 टीस्पून सब्जा टाकायचा, थोडासा पुदिना टाकायचा, गाळून घेतलेली चहा टाकायची. 1 चमचा मध टाकायचा. चहामध्ये मध छान मिक्स करून घ्यायचा. असा मस्त तयार झाला हेल्दी चहा. हा चहा अवश्य तयार करा. अगदी 2 मिनिटात तयार होतो अद्रक आणि लिंबूचा चहा. तुम्हाला माझ्या recipe आवडत असेल तर चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा.
तर अशा पद्धतीने आपण आज बघितला आहे अद्रक आणि लिंबूचा चहा. अशाच नवीन नवीन recipe बघण्यासाठी चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा.